आम्ही या ठिकाणी उपलब्ध करू. जालना महानगरपालिका ही मराठवाड्यातील अत्यंत महत्त्वाची महानगरपालिका ठरणार आहे आणि या महानगरपालिकेच्या माध्यमातून शिक्षणाच्या सुविधा या ठिकाणी आपण उपलब्ध करू. आज महाराष्ट्रातील मराठवाड्यात भाजपचे प्रदेशाध्यक्ष येऊन विलासरावजी साहेबांच्या आठवणी पुसण्याच्या गोष्टी त्या ठिकाणी करतात. अरे लाज वाटली पाहिजे त्यांना की अशा महान थोर अशा मराठवाड्याच्या सुपुत्राला, महाराष्ट्राच्या नेत्याला कोणी पुसण्याचं आणि विसरण्याचं काम या ठिकाणी करू शकणार नाही. तुमच्या 7 पिढ्यांनी जे जन्म घ्यावे लागतील आणि तरी ते शक्य होणार नाही. विलासरावजी देशमुख साहेब ह्या देशाचे असे कणखर नेते होते, महाराष्ट्राचे धडाडीचे लोकप्रिय मुख्यमंत्री होते. ते आमच्या सर्वांच्या रक्तामध्ये, मनामध्ये त्यांची जागा आहे, आमच्या हृदयामध्ये त्यांची जागा आहे. या मराठवाड्यातील कोणीही व्यक्ती त्यांना विसरू शकणार नाही असं महत्त्व त्यांचं प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आपल्या या प्रभागामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार त्रिशलाबाई गणेश रत्नपारखे, वैभव उगले, सुमनताई मांगधरे आणि शेख रसूल ताज मोहम्मद यांना आपण विजयी करण्यासाठी या ठिकाणी मी हात जोडून विनंती करायला आलो. आदरणीय सपकाळ साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये काँग्रेस लढा देत आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची राज्यघटना वाचवण्यासाठी, महात्मा गांधी यांचं गाव आणि ग्रामीण भाग विकसित करण्याचा विचार घेण्यासाठी आज राहुल गांधीजी सद्भावना आणि देशभर जे मोहब्बतची दुकान त्यांनी या ठिकाणी सुरू केलेले आहे, प्रेम वाटण्याचं काम आणि द्वेष कमी करण्याचं काम या ठिकाणी सपकाळ दादाच्या माध्यमातून होत आहे. आणि दुसरीकडे विष पेरण्याचं काम भाजपाकडनं होतं. भाजपाचे लोक फूट पाडून या शहरामध्ये त्यांची सत्ता प्रस्थापित करण्याचा खोटारडा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. मित्रांनो, कोणाच्याही आमिषाला बळी न पडता आणि कोणालाही न घाबरता आपण निर्भीडपणे काँग्रेसच्या सोबत उभे राहा. निश्चित येणाऱ्या काळात माननीय हर्षवर्धन दादा, कल्याणरावजी काळे साहेब आणि मी पूर्ण ताकदीने जालन्याच्या पाठीशी उभा राहू. तुमच्या प्रत्येक शब्दाला हो म्हणून आवाज प्रत्युत्तर देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आज येऊन जसं मी तुम्हाला विनंती करत आहे मतदानाची, तशी मी जबाबदारी देखील घेतो की मित्रांनो, आपण काँग्रेसला विजयी करा. मी त्या ठिकाणी कटिबद्ध राहील तुमच्या कामासाठी, तुमच्या महानगरपालिकेच्या कामासाठी, शहराच्या विकासासाठी, कचरा निर्मूलन करण्यासाठी आणि तुमच्या सुविधा या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी आम्ही तिथे वचनबद्ध राहू. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
यानंतर जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार कल्याणरावजी काळे साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी या सभेला मार्गदर्शन करावं. चला डॉक्टर साहेब.
महानगरपालिका जालना प्रभाग क्रमांक 15 यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार त्यांच्या या प्रचाराच्या सभेला आपल्यामध्ये आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मी प्रत्येकाचं नाव घेईल परंतु आपल्याला प्रदेशाध्यक्षांना आपल्या समोर भाषण करायचंय, त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये मी फार वेळ घेणार नाही. आजच्या या श्रीमती त्रिशलाबाई गणेश रत्नपारखे, वैभव सुरेश उगले, सुमनबाई जगन्नाथ मांगदरे, शेख रसूल ताज मोहम्मद या चारही उमेदवाराला आपल्या सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि आपल्याला विनंती करतो की आपल्या या भागामध्ये हे चारीच्या चारी उमेदवार 100% निवडून येणार आहे. काही गडबड होता कामा नये, याची काळजी आपण सगळेजण घेऊया. आणि आपल्या सगळ्यांना एक विनंती करतो की आपलं मत वाया जाणार नाही याची काळजी आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. ही विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. हनुमंतराव पवार यांनी आत्ताच सांगितलं, भारतीय जनता पक्ष जे आपल्या तत्कालीन माजी आमदारावर आरोप करत होते, यांनी महानगरपालिकेत पैसे खाल्ले, पाणी पुरवठा योजनेत पैसे खाल्ले. आता त्यांच्याकडे दादा ती निरमा वॉशिंग मशीन ची एक धुलाई मशीन आहे, त्यांनी कैलास शेठ गोरंट्याला निरमामध्ये टाकलं आणि बाहेर धुवून काढलं आणि भारतीय जनता पक्षाच्या व्यासपीठावर नेलं आणि आता ते तिकडे जाऊन नेते झाले धुतलेले. मला सांगा, इतक्या दिवस त्यांना आरोप करत होते, काय चाललंय काय? यांना काँग्रेस शिवाय करमेनं गेलं दादा. भारतीय जनता पक्षाच्या लोकांना त्यांच्या व्यासपीठावर चर्चा काय चालली माहिती आहे? विलासराव देशमुख साहेबाला च्या आठवणी पुसून टाकू, शिवराज पाटील चाकूरकरांचं स्मारक करायचं, शंकरराव चव्हाणांचा फोटो भारतीय जनता पक्षाच्या बॅनर पोस्टरवर नांदेडमध्ये छापला जातो. याचा अर्थ काय होतो? त्यांचा जर का काँग्रेसचे सगळे नेते आदर्श असतील तर तुम्हाला काँग्रेसवर टीका करायचा प्रश्न येतो कुठे? आणि मग तुम्हाला कशाला निवडून द्यायचं? मग काँग्रेसवाल्याला निवडून देऊ ना.
शेवटी आम्हाला घेऊन तुम्ही चालले आहात. आता काही दिवसानंतर असं म्हणत होते मोदी साहेब, काँग्रेस मुक्त भारत करायचा आहे. अरे हे तर भारतीय जनता पक्ष काँग्रेस युक्त होत चाललाय, त्याचं काय? एक झाला काय एक काँग्रेसवाला तर घेऊन जात आहे. काय कारण आहे? हेच कारण आहे की त्यांना रात्रीतून भीती वाटते, मला कधी जेलात टाकतील आणि कधी जेलात टाकतील आणि घेऊन जातील. म्हणून अशा या लोकांना निश्चितपणाने ही वेळ आणि संधी आलेली आहे खड्यासारखं बाजूला टाकायची. आता सगळेच्या सगळे एकत्र आले भैयासाहेब, आपले सपकाळ साहेब, पाणी म्हणे मी देणारा पण एकत्र आला आणि पाणी काय गॅरंटीने दिलं नाही हे म्हणणारे पण एकत्र आले. आता नेमकं पाण्यासाठी भांडण कोणी करायचं आणि कोणासाठी करायचं? मला आपल्याला सांगायचंय, हे थापाबाज थापाडे परत एकदा आपल्याला मतं मागायला येतील. यांना खड्यासारखं बाजूला करा आणि सांगा, अरे पाणी देणारे तुम्हीच होते, पाणी न देणारे हे होते, आता एकत्र कसे आले? काय हालत आहे जनता या जालन्याची, काय परिस्थिती आहे? आमच्या महिला भगिनीची सुरक्षा आहे का? बस साहेब, मला सांगायला अत्यंत खेद आणि दुःख वाटतं. एक मुलगा रात्री आपला व्यवसायावरून घरी आला, त्याला रात्री उडून दिलं, त्याचा स्टॅप केला, तो जखमी झाला आणि मृत्यू पावला. ही कायदा सुव्यवस्था फडणवीसांच्या राज्यामध्ये आहे. कोण गृहमंत्री या राज्याचा आहे? या जालन्यामध्ये दर 8 दिवसाला एखादा खून झाल्याशिवाय राहत नाही. वाळूचे अवैध धंदे सुरू आहे. ड्रग माफियाने या शहराला आळा घातलाय. आमच्या भगिनीला 10-10 दिवस 15-15 दिवस पाणी येत नाहीये. एक जलकुंड केला, हो काय म्हणतात त्याला, विसर्जन कुंड केला, त्याला 20 कोटी रुपये लावले. आणि जे आमचं लाईफलाईन धरण आहे, काय धरणाचं नाव आहे आपल्या, घाणेवाडी धरणाच्या सांडवा बांधायला 5 कोटी रुपये नाही. काय परिस्थिती हो? मला सांगा, पिण्याच्या पाण्याचा धरणाचा सांडवा बांधायला 5 कोटी नाही आणि विसर्जन कुंडाला 20-20 कोटी रुपये तुम्ही लावता, हे शोभा देतं का? किती दिवसातून पाणी एकदा येतं? मावल्या हो, हा पाण्याचा प्रश्न तुमच्या लय जिव्हाळ्याचा आहे. झाला आमच्या ज्या जालन्यातल्या भगिनी ना महिला, यांचा दोनच गोष्टी जीव आहे, एक आहे पाण्यात आणि दुसरा आहे सोन्यात. आता सोनं इतकं महाग झालं दादा, आता जाताच येत नाही सोनं घ्यायला. जाऊ द्या, सोनं नसलं तरी चालेल, पण पाणी तर मिळालं पाहिजे ना. ते पाणी देण्याचं काम महानगरपालिकेवर आपला झेंडा फडकू द्या, दररोज जालन्याला पाणी येईल याची खात्री खासदार या नात्याने कल्याण काळे देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा 2 मिनिट. श्री योगेश कदम, मनसेचे तालुका अध्यक्ष व शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष यांनी व्यासपीठावर यांचा प्रवेश सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलाय. मी दादा आदरणीय दादांना व खासदार काळे साहेबांना अशी विनंती करतो की त्यांनी प्रवेश सोहळा या ठिकाणी योगेश कदम मित्र मंडळाचे अध्यक्ष काँग्रेस पक्षाचा. यानंतर सन्माननीय आदरणीय हर्षवर्धन दादा सपकाळ प्रदेशाध्यक्ष यांना अशी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
उपस्थित मान्यवर, उमेदवार, पदाधिकारी, खासदार साहेब, अध्यक्ष साहेब आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, निवडणुका हा एक सण आहे. दिवाळीला भीती साफ कर, कपाटे साफ कर, सज्जावरचे भांडे काढ, घासून चमचम चमचम चमको, गोडधोड कर, फराळ कर, लाडू कर, मग पाडवा येतो, लक्ष्मीपूजन येते, भाऊबीज येते, तो झाला दिवाळ सण. दसऱ्याला 9 दिवस नवरात्र, 9व्या दिवशी महिषासुरमर्दिनीने केलेला वध, त्याची आठवण, सोनं दे पाया पड, एकमेकांना भेट, हा दसरा. होळीच्या आदल्या दिवशी होळीला होळी पेटव, ढेकणं टाक, साप टाक, पाली टाक, हा होळीचा जाळ्याचा सण. होळीच्या दुसऱ्या दिवशी बॉम्बा मारायचा, एकमेकांना रंग उडवायचा आणि आपली टिंगल टवाळी मस्ती करण्याचा हा दुसरा सण. असे सगळे सण असतात. तसा लोकशाहीचा सण आहे. आणि या लोकशाहीच्या सणात काय असतं तर जे गावगाडा ओढणारे लोक आहेत, जे खरे लोक आहेत, जे मदतीला येणारे लोक आहेत, त्यांच्या पाठीशी उभं राहायचं, त्याचं पारखण्याचा जो सण असतो तो लोकशाहीचा सण आहे. आणि नगरसेवकांची निवडणूक ही सगळ्यात मोठी आहे. घरात लग्न असलं तो जो धावून येतो त्या माणसाचा चेहरा हा डोळ्यासमोर आला पाहिजे. नळाला पाणी आलं नाही, नाली साफ झाली नाही, मागच्या गल्लीत डुक्कर मरून पडलं, कुत्रं मरून पडलं, त्याचा वास येऊ राहिला वाशाड, त्याला उचलून देण्याकरता कोण मदत करतो. एवढंच नाही तर रात्रीच्या टायमाला, सकाळच्या टायमाला घरातला माणूस, वृद्ध माणूस जर मृत्युमुखी पडला तर आता हे मडं उचलायचं कसं, फोकायचं कसं, ही समस्या पुढे येत असताना ज्या माणसाचा चेहरा डोळ्यापुढे दिसतो अशा गावगाडा ओढणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभं राहायचा आणि चांगल्याला चांगला आणि खऱ्याला खरं म्हणायचा हा सण आहे. आपण दिवाळीत कधी भ्रष्टाचार करत नाही, दसऱ्यात उपासात कधी भ्रष्टाचार करत नाही. आमच्या मावल्या तर निरंकारी उपवास करतात आणि म्हणतात देव पावला पाहिजे. त्यांची प्रार्थना, त्यांची भावना पवित्र आहे, त्याचा आदर करतो. आता निवडणुकीच्या सणाच्या बाबतीत जर आपली ही इमानदारी, आपली ही संस्कृती आपण गुंडाळून ठेवली आणि भारतीय जनता पक्षावाले पैसा फेक तमाशा देख नावाचं नाटक करून आपल्यापर्यंत जर आपण आलो आणि आपण आपल्या कर्तव्यात, आपल्या जर आपण धर्मात चुकलो तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. खासदार साहेबांबरोबर सांगितलं की सोन्यात आणि पाण्यात जीव आहे.
सोनं हाताबाहेर गेलं, काळे साहेबांनी तेही सांगितलं. मात्र पाणी पाहिजे का? हो का नाही? पाणी पाहिजे का? मग सोन्यासारखे लोक निवडून दिले तरच पाणी येणार आहे. जर सोन्यासारख्या माणसाची जर माती केली तर आपल्या डोक्यावरचा हंडा काही खाली जाणार नाही. पहिले धोंडीच्या महिन्यात धोंडी धोंडी पाणी दे म्हणायचे, मात्र जालन्याच्या लोकांना धोंडी धोंडी पाणी दे म्हणावे लागत, हंडा हंडा पाणी दे. असे जे हाल नाही तर बेहाल जालना झालंय, त्यातून बाहेर निघण्याच्या अनुषंगानं आता जर चुकला तर 5 वर्ष होळी तुमच्या नशिबातली काही जाणार नाही. होळी म्हणजे काय? होळीला काय करतो आपण? बोंबा ठोकतो. आता जर आपला निर्णय चुकला, बटन चुकलं, निशाणा हुकला आणि चोर चोर मौशेरे भाई आता जालन्यात झालेले आहेत, यांना जर दूर सारल्या गेलं नाही तर आपला वाटोळा झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या निमित्तानं सांगतो. या ठिकाणी पिंटूची आई आमच्या मातृश्री रत्नपारखी माय या उभ्या आहेत. पल्स पोलिओचं काम असो, अंगणवाडीला जागा देणं असो, कॅम्पसाठी स्वतःच्या ह्याच्यात असो, यासाठी झटणारं हे कुटुंब आहे. या कुटुंबाचं रक्तदानासारखं पवित्र काम आहे त्या करतात. दुसरे आपले जे उमेदवार आहे इकडे पुढे आहे, पिंटू घेऊन ये म्हातारीला, म्हातारी म्हणजे मायला. हा वैभव हा एक तरुण उभा आहे जो मूलभूत हक्कासाठी, सामाजिक न्यायाच्या हक्कासाठी हा लढणारा एक कार्यकर्ता आहे. मागच्या 20 वर्षापासून चळवळीत आहे, तोही कार्यकर्ता आहे. सुमनबाई या देखील शरद भाऊंच्या मातोश्री या देखील सगळ्या सार्वजनिक काम असो, सामाजिक काम असो, यांच्या अनुषंगाने ते तत्पर असतात. मी बुलढाण्याचा आहे, गजानन महाराज की जय जय गजानन वाला, आमची पालखी आली की फराळ पाणी त्या तिथे देतात, त्या उमेदवार आहे. आणि शेख रसूल जे आहेत हे देखील या निमित्तानं इब्राहिमचे वडील ते उभे आहेत. विविधता में एकता ही भारत की विशेषता. कोरोनाचा जो काळ आहे त्या काळात मदतीचा हाक देणारा असा माणूस आहे. आता असे जे लोक आहेत, असे लोक सोडून जर आपण आता गारुड्यांच्या मागे जर लागलो, आपण जर पैसा फेक तमाशा देख नाकाच्या नादी लागलो, तर बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया जर म्हणायला लागलो, तर या सोन्यासारख्या लोकांची जर माती झाली तर पाणी आपल्याला भेटणार नाही. आणि पाण्यातच काय घेऊन बसलात?
जालना म्हणजे सोने का पालना, आता जालना म्हणजे धूळ खकाना खकाना, दुसरा काही या गावात राहिलं नाही. भ्रष्टाचारामध्ये लिप्त आहे. बोंबला कोणाजवळ कोणा आणि सांगा कोणाजवळ, आणि आपलं म्हणणं ऐकून घेणारा माणूस हा जालन्यामध्ये शिल्लक राहिला नाही. आता जालना सोने का पालना पुन्हा करायचं का जालना गटार गंगा करायचं? काय करायचं? जालना पुन्हा पालना करावं लागणार आहे. आणि पाळण्यात बसावायचं असेल तर झोका पण या चार उमेदवारांना काँग्रेस पक्षाला हा द्यावं लागणार आहे. निर्णय तुमचा आहे. मतदान स्वाभिमानानं करायचं. आपला आजा कसा राहत होता, पुढारी आला तर आजा त्याच्या पाया पडत होता, वाकून नमस्कार करत होता. आपला बाप पुढारी आला तर म्हणायचं लय उपकार झाले, लय चांगलं काम आहे. आता पुढारी बी बदलले आणि मतदार बी बदलले. पुढारी आला तर इथून लुचू का तिथून लुचू, या खिशात घालू का त्या खिशात घालू, असा आता जर काळ जो आहे हा जर आपण बदलला नाही तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. देवेंद्र फडणवीस सारखा एक माणूस ज्याला लुच्चा नाईलाजानं म्हणावं लागतं, ते या महाराष्ट्राचे पंतप्रधान, या मुख्यमंत्री आहेत. आणि हे मुख्यमंत्री लोकांमध्ये भांडणं लावतात आहे. मराठा विरुद्ध ओबीसी, VNT विरुद्ध आदिवासी, हिंदू विरुद्ध मुस्लिम, आणि खा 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 पैसे खाण्याचं काम हा देवाभाऊ करत आहे. या माणसाला देवाभाऊ म्हणू नका, नाही तर लाडक्या बहिणीचे पैसे आले म्हणून देवाभाऊ देवाभाऊ म्हणून राहिलो. आता केवायसीच्या लाईनीत उभं करू करू आपल्याला बेजार करणारा हा देवाभाऊ नाही, हा घेवा भाऊ आहे. हा घेतो, दुसऱ्या लोकातले, दुसऱ्या पक्षातले नेते घेतो, दुसऱ्या पक्षातले कार्यकर्ते घेतो, हा पैसे घेतो, हा टक्केवारी घेतो, हा गुन्हेगारांना स्वतःच्या पक्षात घेतो. अरे जालन्यातच गुन्हेगारी करणाऱ्या रेतीवाल्याला, गुन्हेवाल्यांना, वरली मटकेवाल्यांना तिकीट देण्याचं काम भारतीय जनता पक्षानं हे जालन्यामध्ये केलेलं आहे. हा देवा भाऊ नाही, हा घेवा भाऊ आहे. आणि या घेवा भाऊच्या नादी आता लागलो तर आपल्या लेकरा बाळाचं भलं हे होऊ शकणार नाही. आज जर भाजपला आपण थांबवलं नाही तर आपले जे पोरं आहेत, आपले जे नातू आहे, हे हातात लेखणी घेणार नाही, हे पाठीवर दप्तर घेणार नाही. आता भारतीय जनता पक्षाला जर आपण थांबवलं नाही तर हे हातात चाकू घेतील, हातात सुरे घेतील, हे पाठीवर दारूच्या बाटल्या वरली मटक्याचे दप्तर घेऊन हे फिरतील. आधीच्या पिढीने सांगितलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हा बहुजनांचा जो नारा आहे हा बाजूला पडेल आणि येणाऱ्या काळात गुंड आणि गुंड आणि फक्त गुंड असं राज्य निर्माण करण्यापासून आपल्या महाराष्ट्राला, आपल्या देशाला हा वाचवा, ही या निमित्तानं या ठिकाणी आपल्या सर्वांकडून मी अपेक्षा व्यक्त करतो. आपण आपला जो देश आहे हा सर्वांचा आहे, साधू संतांचा आहे, महामानवाचा आहे, हा हिंदूंचा आहे, मुसलमानांचा आहे, ख्रिश्चनांचा आहे, हा त्यांच्या अधिकारांचा लढणार आहे, हा शिखांचा आहे. या सर्वांना सोबत घेऊन जाणारा आपला जो विचार आहे हा विचार आपल्याला सगळ्यांना जोपासायचा आहे. आणि हा विचार जोपासण्यात जर आपण कमी पडलो तर आपल्याला येणाऱ्या काळात माफ जनता करणार नाही, ही विनंती या निमित्तानं करतो. या 15च्या बाजूला 16 आहे, जिथे कुठे महाविकास आघाडी असेल त्याचा प्रचार आपण केला पाहिजे. अतुल इंगळे, सुनंदाताई जायबे ढाकणे, त्यानंतर चंद्रकलाताई बागल आणि निलेश दळे या देखील उमेदवारांना, कल्याणरावच्या आमच्या चिरंजीवना आपण विजयी करण्याच्या अनुषंगानं प्रयत्नांची पराकाष्ठा करा, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि सरते शेवटी पुन्हा खासदार साहेबांनी जे सांगितलं, सोनं आणि पाणी, आता त्या पाण्याच्या समस्या आम्ही निश्चित दूर करू हा शब्द या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या वतीने आपल्याला सगळ्यांना देतो आणि आमच्या उमेदवारांना विजयी करा हे आवाहन करतो. थांबतो. धन्यवाद.
त्रिशलाबाई रत्न पारखे, वैभव सुरेश उगले, सुमनबाई मांगधरे, शेख रसूल ताज मोहम्मद या सर्वांच्या प्रचार सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले काँग्रेस कमिटी महाराष्ट्र कमिटीचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, या जिल्ह्याचे.